तर मैत्रिणींनो, ब्लाऊज तर माझा झालेला आहे, पण मी इथे तुम्हाला हे दाखवत आहे. पाठीमागं मला डिझाईन मी तयार करत आहे नॉट, तर ते तुम्ही तुमच्याशी शेअर करत आहे. ओके, तर बघा, जशी की लाईट गेली होती ना, मी दाखवत होते आणि लाईटच गेली. तर इथे मी आता गोल आकाराचे मी इथे लटकन तयार करून घेणार आहे.
हा
बंद
केलं कशा ना
आवाज आहे
मग आप काही करे बंद करा तुम्ही आता मुंग कंगर नाक मग.
आवाज जावा.
शांती. हॅलो मैत्रिणींनो, बघू शकता हे जो नोट आहे मी तो नॉड असा मस्त बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर नॉड बनवलेला आहे. तर लुक एवढा सुंदर आलेला आहे आपल्या नॉडला. बघू, छानच नॉड तयार झालेला आहे आपला सुंदर.
आता नॉडला मी अशा पद्धतीने ही जी डिझाईन बनवलेली आहे ती मी इथं बनवणार आहे. अशा पद्धतीने हाताने बनवणार आहे. नंतर तर मी तुम्हाला दाखवेल हे नॉड जे आहेत त्याला. ठीक आहे, तर इथे मी पुन्हा एक ह्या साईडला इकडे बनवून घेते. खूप सुंदर असे नॉड मी तयार केलेले आहेत. आता ह्याला मी अस्तर लावून तयार केलेला आहे, बघू शकता आतून. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता किंवा किती सुंदर झालेला आहे नॉट पण बघा. त्याला ह्या पद्धतीने घ्यायचा आहे, इथे मधोमध ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने तयार करायचा आहे. धागा कट करायचा. तर मी स्लीवला डिझाईनचा आहे ब्लाऊज पूर्ण लाईव्ह मध्ये दाखवलेला आहे, तर नक्की बघा मैत्रिणी, बघितलं नसेल तर बघा. आणि हे अशी आपली दोन्ही नॉट जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत आणि खूप सुंदर लुक आलेला आहे त्या इथं बघू शकता, छानच झालेल्या आहेत आपल्या, मस्त बघू शकता किती सुंदर झालेला आहे. तर आता आपण परत ह्याच्यावरती एक लावूया, ह्याच्यावरती एक लावूया. तर मी एक तर तयार करून घेतलेले आहे, दुसरी तयार करायला लागेल मला. दोन तीन लावू शकता तुम्ही, आता काहीच नाहीये नॉड, दोन ते तीन करू शकता. आता इथे मी अजून एक कर, करत आहे आणि एक छान दिसेल ती पण, किंवा ह्याच्या मी दोन करू शकते. हे अशा पद्धतीने दोन होऊ शकतात इथं. थोडंसं उंच घेतलेला आहे हा. तर इथे धागा निघालेला आहे.
सारखी लाईट जात आहे आमच्याकडे. हे बघू शकता, ह्याला पण आपण इथे व्यवस्थित अशी डिझाईन करून घेतलेली आहे. हा पण थोडीशी मोठी झालेली आहे वरची, पण काहीच प्रॉब्लेम नाही. ह्याच्यावरती अजून एक आपण इथे करून घेणार आहोत. म्हणजे अशा डिझाईन आपल्या सुंदर छान छान अशा तयार होणार आहेत मैत्रिणींनो. तर इथे दोन आणि इथे एक अजून करून घेणार आहोत. ह्याला एक आणि त्याला एक. जसं की गोल आकारात आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे. थोडीशी लहान साईज केली तरी पण चालणार आहे. छोटी साईज करायची आहे आपल्याला इथे. ब्लाऊज एवढा सुंदर झालेला आहे, त्यासाठी आपल्याला लुक खूप छान आलेला आहे आपल्या ब्लाऊजला. बघू शकता असा गोल मी आकार इथे घेतलेला आहे आणि त्याला आता पलटी करायचा आहे. इथून थोडासा मी कपडा ठेवलेला आहे बघा, इथं थोडासा इथे ठेवलेला आहे, म्हणजे फिनिशिंग आपल्या ह्याला थोडेसे नॉचेस देऊ शकता अशा पद्धतीने. मेरे मेरे थोडेसे नॉचेस आपण म्हणजे पलटी होऊ शकतो आरामशीर. छोटे छोटे द्यायचे आहेत, नाहीतर मग तो कपडा कट होऊ शकतो. ते बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित इथे नोक तयार काढायचे आहेत बाहेर, ही साईड टाकायची आहे आतमध्ये. हे बघा, म्हणजे आपलं फाटणार पण नाही, तुटणार पण नाही. ओके, हे बघू शकता खूप छान फिनिशिंग आलेली आहे. हे थोडेसे बारीक बारीक होणार आहेत, ठीक आहे. ते एक दोन मोठे झालेले आहेत ना, हे छोटे छोटे करायचे आहेत आपल्याला आणि जास्तीचे करायचे आहेत. त्या आतमध्ये टाकून व्यवस्थित आपल्याला फिनिशिंग करायचे आहे.
एक्स्ट्रा कपडा धागा कट करायचा. आणि आता याला आपलं हा पूर्ण दोन्ही अर्धा करून घ्यायचा आपल्याला, हा त्याच्यामध्ये काढून अर्धा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मध्ये काढायचा अशा पद्धतीने आणि दोन भाग करायचे आहेत. हे झालं दोन भाग आपले. आणि आता आपण ह्याला करूया. आता मला वाटतं एक कमी आहे अजून, तर एक पुन्हा करून घेते मी. हा हा आहे एक इथे, त्याला करून घेते मी. त्याला थोडीशी टीप मारली तर होऊन जाईल हा पूर्ण गोलाकार. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आता हा जो आहे पूर्ण ब्लाऊज मी इथे लाईव्ह मध्ये दाखवलेला आहे आणि जो दुसरा ब्लाऊज आहे तो पूर्ण मी ह्याचा व्हिडिओ बनवणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघा. पण त्याची साईज जास्त आहे, तो आहे चाळीस साईजचा. त्याचा व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. आता इथे बघा सेम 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 घ्यायचा आहे आपल्याला. इथं फिरून आपल्याला परत एक टीप मारायची आहे. तर माझ्या मैत्रिणी सगळ्या लाईव्हमध्ये आल्या होत्या, दुपारी मी लाईव्ह घेतला होता, तर खूप खूप धन्यवाद त्यांचं. आणि ही जी आपली डॉटची डिझाईन आहे ती पण तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा मला. आता आहे कपडा एक्स्ट्रा म्हणून मी हे नोड बनवत आहे. कपडा नसेल तर मग थोड्याशा कपड्यातच आपल्याला नोड बनवून घ्यायला लागतं, बरोबर आहे की नाही? हे बघू शकता, हा एक बनवलेला आहे. हा खूप मस्त छोटा झालेला आहे, बघू शकता तुम्ही, सुंदर दिसत आहे हा पण. आता हा छान वाटत आहे. ह्या साईडला थोडासा हा एक मोठा झालेला आहे आणि काहीच प्रॉब्लेम नाही, मी त्याला थोडासा बारीक करते कारण की मलाच आवडलेला नाही तो, थोडा मोठा झालेला आहे. इकडनं घेतलं तर होऊन जाईल तो बारीक. खालची साईड जी आहे कट केलेली आहे इथे. हा थोडासा कमी केलेला आहे मी इथे बघा, थोडा बारीक झालेला आहे. बघू शकता नॉट किती सुंदर झालेले आहेत आपले. खालच्या साईडला आपल्याला काय बांधायचं आहे, खरंच खूपच सुंदर झालेले आहेत नॉट आपले, बघू शकता. आता ह्याला मी हा एक तो तयार केलेला आहे, हा सुद्धा मी बनवणार आहे.
तुम्ही ह्याला लेस वगैरे लावू शकता, काही पण यूज करू शकता आणि खूप छान असा ब्लाऊजला लुक आणू शकता. सुंदर आपला ब्लाऊज रेडी होतो. आता ह्याला थोडंसं जवळ घेतलेलं आहे मी, थोडं तिरकं घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि दुसरा एक रेडी करायचा आहे, झाला मग पूर्ण ब्लाऊज लाईव्ह मध्ये दाखवले, तर नॉट पण दाखवते. आता बघा, हा एक तिसरा, हा तिसरा थोडासा छोटा घेतलेला आहे मी आणि ते छोटा घेतल्यामुळे लुक खूप सुंदर आलेला आहे. बघा, सगळ्यात मोठा, सगळ्यात छोटा, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवू शकता डिझाईन आणि सुंदर पण दिसत आहे बघा. तर आता ह्याला पण आपण एक छान अशी डिझाईन बनवणार बनवून घेणार आहोत छोटी अशी. ह्याला मधोमध असा ठेवून घ्यायचा आहे. फायनली आपले झालेले आहे. हे बघू शकता आपले नॉट तयार झालेले आहेत. तर चला आपलं जॉईन करून घेऊया. आणि झालं आपलं ब्लाऊज शिवून सगळं. तर लाईट गेली होती त्यामुळे एवढे राहिलं होतं माझं अर्ध. मला ह्याला मार्किंग करून घ्यायची आहे, ब्लाऊजला मार्किंग करून घ्यायची. तीन इंचावरती मार्किंग करायची आहे आपल्याला दोन्ही साईडला, ती पण आणि ती पण साईड, दोन्ही साईड आपल्याला. तर खूप सुंदर असे मी लटकन दाखवलेले आहेत मैत्रिणींनो.
नॉडला एकदम पक्क करायचं आहे. तर मैत्रिणींनो, खूप सुंदर असे नॉड आपले तयार झालेले आहेत, बघू शकता. लाईव्हमध्ये मी दाखवलेला आहे आणि पूर्ण ब्लाऊज दाखवलेला आहे, तर नक्की बघा. तर चला, रेग्युलर व्हिडिओ सुद्धा बघा राहिलेला असेल तो. चला मैत्रिणींनो, थांबूया आता इथेच.